Vlog guys,
Welcome to the
to the vlog guys.
Welcome to the
Helmet.
गाडी नको, माझ्या गाडीला एक आहे बघ, पाहिजे तर घे.
हाय हाय, आपल्या हाय भाई, डिकीत डिकीत डिकीत.
मग चल ना. एक
अरे काय साहिल, उठला कसा काय?
काय माहिती, 2-3 फोन वाजले, आवाज आला, उठलो नाही, पण अचानक उठलो. काय बोललो?
सेकंड ट्रिप.
प्रथम कुठे राहिले?
तुमचं स्वागत आहे माझ्या एकदा पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये.
पेट्रोल भरायला. हे बघ रे.
आणि हे आपले जुने व्यक्ती, तुम्ही त्याला <laughs> आपली ब्युटी क्वीन कौशल. तू बोलो जुबा केसरी, काय बोलो जुबा केसरी?
हा? नाही रे.
मग सिगरेट माचीस आहे का?
हा, अरे माचीस नाही आणली.
माचीस
ए माचीस इथे घे, टपरीवरती बघ, टपरी टपरीत.
त्याला बोललो थांब, इथे भेटेल.
जा.
हा, तुला बरोबर माहिती आहे जा.
हा, तुला बरोबर माहिती आहे कौशल.
कॉईन कॉईन असेल बघ याच्यात.
कौशल
बघितलं कॉईन पण बघितलं का?
हा, अरे
गाडी काल सिगरेट प्यायलीस ती संपलं.
अरे दे ना तू कॉईन.
आई शपथ नाही का?
दे ते ऑनलाईन करू.
काय?
ऑनलाईन काय करायची गरज आहे त्याला? बोल एक दे फुकट दे, एक काडी दे. काय कळालं तुला? काय कळालं बाळा?
अरे हा बैंगन.
आय
अरे पण मी काय बोलतोय, मानसरोवरला ट्रेन आहे की खांदेश्वरला?
ती खारघरला. मी काय बोलतो, बिल्लो बग्गे बल्ले आता की करेगी. ओए फुद्दी दे दो. व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल. व्हिडिओ कॉल उचल रे.
कॉल उचल जरा.
या माणसासाठी वाट बघतोय आम्ही, हा माणूस व्हिडिओ कॉल करते, काय कामाचं नाही.
आम्ही दाखव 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 दाखव. एवढ्या आता पोचतोय मानसरवाडला.
अबे एवढी ट्रेन का स्लो आहे?
आली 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 आली.
मानसरोवरला आहे रे ती ट्रेन.
अच्छा, बत्तीशी दिसतंय तुझे फावडा
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
दिसतोय दिसतोय. ये ये.
मी विचारलं
आम्ही एका माणसासाठी थांबलोय आणि इथे एका माणसासाठी भांडणारी माणसं आमची. हे बघा, कोणी बोलवलं?
कोणी बोलवलं? पार
पार्थ. काय कोणी बोलवलं पिकेला?
कौशल्य बोलवलं. हा गुड.
त्याच्या बाई तुझं म्हणणं काय, कोणी बोलवलं?
नाही नाही. बीप बीप. अरे
काय?
दोघे एकत्र आहेत ना?
<laughs>
काय
साहिल प्रथम कुठे आहे?
पेट्रोल भरतोय, पेट्रोल भरतोय.
हा
पेट्रोल
पेट्रोल ह्याच्या गाडीत फुले वाटतं पेट्रोल काय?
भाऊ भाऊ कॅमेरा मध्ये पकडा.
हो हो,
तुटेल बॅग.
हे बघ 120 120 लिटर.
फाटू नका.
काय बात करतो रे.
हे बघ आता फुल होईल बघ.
कॅमेरा मध्ये नको पकडू बाबा, ब्रेक मारला की यायचं कप्तान.
बाजूला
यायला ह्याची गाडी ह्याच्यासारखीच आहे, काहीच दाखवत नाही.
पडलं से कचरा निकाल, देख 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 दुयो ना
हा काय पिके एवढा वेळ लावतात, कचराच येतोय ना.
अरे कचरा काय अरे सॉरी कलिंदर, चल लवकर
अरे कचरा आला.
हा नाही तुझ्यामुळे लेट झाले सगळं.
चल विशाल दा. ए विशाल
चल हा ओके. काय बोल.
मला पण डबल करायला सांगितलं.
ह्याला हे बिन सांगता आलेली सुसाट आलात तुम्ही.
सुसाट नाही आलो आम्ही. अरे काय नाही, सुसाट नाही आलो, शांतपणे गाडी चालवत होतो.
वांग्यासारखा चालत होता. आम्ही 80च्या वरती गेलोच नाही.
अरे आम्ही जर 70, पण आपण पण 60-70.
एटीच्या वरती गाडी जातच नव्हती.
पळवत नाही, ऍक्सिलेटर संपलं तरी गाडी पळतच नाही. 80 ला कुठली
ज्युपिटर मी त्यांना बघून पळवते.
काय ज्युपिटर
रायडर जातात ना.
मोटिवेशन.
मोटिवेशन भाई. अरे कसले गेले आता सगळे क्लायंट मध्ये सगळे झोपवतात. याला बोललो जास्त ना झोपवतो.
अरे एकाच्या व्हिडिओ मध्ये आलोय मी, असं केलंय त्याला.
हा मी पण हा
नाही.
एक थांबलेला व्हिडिओ काढवला त्याला, गाडी गेली मी पण त्याच्या मागून केला ना, असं करतोय.
माहिती आहे माहिती आहे.
पार पार असा बसलेला
अरे त्याला बोलतो, अरे पुढे सरक ना बाबा, आरामात ठेव ना.
900 रुपयाच्या गाडीवर.
अरे
हा पण रायडर.
हा
यायच्या काय आपल्या अंगावर अम्मा
कुणाच्या तुझ्या? अरे कशा येतील तुझ्यावर. चल टाक. अरे टाक साहिल, घाबरू नको, मी आहे.
आता पहिले ठोकलं तर त्यांना ठोकतील.
नाही रे ढोकणार, काय घाबरताय. थांब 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 थांब. कंडिशन बघा गाड्या काढायच्या कशा. आरामात आरामात
हे नको करू.
उडवून विल्ली घेशील.
काय झालं?
हा शेप पिके.
येते रे पोरांना गाडी, पोरांना गाड्या यायला लागले.
हा विल्ली उचलली असती मग.
काय मग बापाने मला उचललं असतं अजून.
ब्लॉग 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 बनव, ब्लॉग बोलतोय blog. Conditions. Sahil highway rider आहे बाई. साहिल इथं हगू नकोस. हो. फायनली आम्ही पोचलेलो आहे. कुठे रे पोचलो आपण?
डॅमला.
डॅमला.
आले पक्षी बघता जागा पाहून आले.
भाई आणि ठोकली असती याला.
घंटा ढोकले असती.
हा पिके पार्थने ठोकली नसती.
पार तो आमने.
पुढचा भाऊ कोण आहे? तुझाच होता साहिल. तुझ्या भावाकडनंच ऐक.
आपलं पाण्याचा येत नाही.
क्रॅम्प आला, क्रॅम्प आला. ए, फोकस कर, फोकस कर.
क्राईम बोला,
क्रॅम्प आला, क्रॅम्प आला.
क्राईम बोला.
काय तुला का पकडू?
काय रे पकडू.
लाव लाव, नजर लाव. ये.
हे ती हेल्मेट तिकीट टाक साहिल, हेल्मेट तिकीट काढली व्हिडिओ आहे. व्हिडिओ मध्ये आहे कुणी मारलाय बा? व्हिडिओ मध्ये बघा कुणी मारलाय.
पाणी नाही,
बेणच्या तेवढा लांब येऊन काय फायदा मग, पाणी नाही मग.
पाणी नाही असं कसं?
अरे हा रे,
पाणीच नाही.
हाला टावेल बिवेल घेऊन आलेली सगळी पोरं.
पाणी वरती बंद केलं.
आई लावली बाई, थोडी कॅमेरा महत्वाची केली. चला पण पाय तोंड तरी धुवून घेऊया.
चूर गए गुरु.
तू पाणीच नाही.
हा पिके आला नाही
हा नाही रवली पिके कुठे एका ट्रिपला आले तिथे पण हागले.
कशाला घेऊन आले यायला?
हा ना,
काय काय काय
हा ना. अरे पिके तू पण होतीस.
दगड मारेल तुला बोचावर लय जोरात तुझ्या.
अरे बघ तू पहिल्यांदा आलास ट्रिपवर.
शपथ सांगतो, तुझ्या बोचावरतीच लात मारेल
नाही ना, पहिल्यांदा ट्रिपवर आलास पण भाई पाणीच ना. हेल्मेट गुणच आहे लावून दे.
माझा तर. नाही रे, निघतो रे हा.
हाय रे, हाय हाय, थोडासा पाणी हाय हाय. पिके पिके हाय हाय, पिके हाय.
हे पाणी
पाणी आला, पाणी सोडत आहेत.
लावड्या.
अरे सायरन वाजवतात, पाणी सोडे. 10 वाजले, 10 वाजले.
10 वाजले, थांब, पाणी येतोय घरी, थांब. 10 वाजले, बरोबर आहे.
अलाराम वाजला, 10 वाजले.
अरे जोरात बोल ना, दम असेल तर. हा, जोरात बोलतोय. काय वाते, साहिल बॉडी दाखवतोय ओ.
भाई, आपण डायरेक्ट आतमध्ये तयारीमध्ये
हा दाखव बॉडी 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 बॉडी, एकदा बॉडी दाखव. जिमला काय?
लवकर काढ कपडे चल.
हा बघा, आमच्याकडं आम्ही विचार केलेला पाणी भरपूर असेल, पाणी नसल्यामुळे काय रे एवढ्या घरी जा.
काम.
आमची एवढी वाईट परिस्थिती आली की ह्या पाण्यामध्ये आंघोळ करून घरी जायला लागते. ए भाई भाई,
तेजा, ए ते तुझा तेजा फोन भिजवलाय बघा ना, खरं झालं.
हा हा हा, थंड वाटतंय ना तिथे?
तेवढा पाणी नाही दिसेल.
एवढाच आहे.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
खाली बसलो तर भिजून जायचं. थंड थंड आहे. तुम्ही काय होतं बघायला आले का?
हो.
आईला, अरे हे तर बॉडी बिडी दाखवतोय रे. पार्थ
जिमला जातो ना आता.
जिम लावली पार्थने.
आवरे ग्रीन पार्क जिम.
हो माय गॉड. दे दे इकडे दे, मी काढतो ते इथे.
काढलाय फोटो मी. हे बघ पिके.
100-100 रुपये जाऊ करणारा मध्ये पाहूया. शिवंका बॅगेमध्ये क्लिप आहे, क्लिप लाव. मॅगी आहे ते. हे नको मस्ती करू.
Hello guys, welcome to my blog. आपली गँग. आणि आता तुम्हाला दाखवतो दाखवतो, एक मिनिट थांबा, दाखव दाखव दाखवतो दाखव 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 दाखवतो.
इकडे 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 इकडे.
पाण्यामध्ये कसं जातो? 1 2 3.
नको लागू, नको लागू, नको लागू, नको लागू, नको लागू.
ट्राय करू का? अरे ट्राय तर करूया. असं कसं कसं? नको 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 नको.
नको राहू दे, 2-3 हजार डायरेक्ट आपला.
अरे चालतो ना, आहे ना पण.
राहू दे भाई, तेव्हा पाणी
IP60 ह्याचा पण आहे, तुझा पण आहे ना?
पाच जा उडी मार. प्रताप कुठे आहे? ए मार.
मला बिलकुल वॉटर म्हणजे काय असतं मला माहितीच नाही. पाणी म्हणजे काय?
ए प्रताप कॅच.
ए पाच जा उडी मार. अरे काय
उडी
ए मार.
मार मार.
अरे मार ना, भाषामध्ये फेस जायला लागलाय, मार.
अरे मार.
लागलं घरी जा, कॅन्सल.
आता ये, चल आता ये, आता ये, आता ये.
आता आमच्या आंघोळ करून झालेली आहे एकदम मस्त बघी.
ये
लावड्या महिन्यात ना वर्षात ना एकदा ट्रिपला येतो आणि शहाणपणा करतो, त्यामध्ये पण आंघोळ केली नाही.
ए तिकडे कुठे चाललाय? ए तो पण आशू
हा ना, तो पण अशू, याला पाणीच नाही आहे आणि शहाणपणा करतोय, लवड्या शहाणपणा करतोय.
चेंज करतोय. परत जायचं आपल्याला.
चल मग मॅगी खाऊया. लवडे लागते ना
लवडे
सांगू.
आता आपट मारतायत.
काय बोललास कौशल? आलाय आवाज.
पाठवतो एवढा व्हिडिओ.
ये
पार्थ, पार्थ कुठं एवढा लांब का गेलायस कपडे बदलायला?
पार.
आता कसं एकदम भारी वाटतं रे.
ए तिचा चष्मा कुठे ठेवला?
काय माहित लावडा, मला काय नाही माहिती.
शुभेलाच माहिती, शुभेलाच माहिती.
अरे पीके एक फोटो काढ ना.
जे तू माझ्या चपलीवरनं ऐकवलंयस, काय ऐकवलं
काय ऐकवलं? हा
तुला ब्लॉग मध्ये मी बोलत नाही, कारण की लोक बघतील ना, इज्जतीचा भाजीपाला आधीच इज्जत कमी आहे तेवढी पण जाईल, माहित आहे ना, म्हणून तर मी बोलतोय.
बोल ना. अरे बघून दे ना, मी ते कट करीन.
बोलून फायदा नाही. काय रे तुझं कौशल?
मॅगी मॅगी.
एवढा चम्मच चम्मच घेऊन आलाय.
अरे चम्मच आले, ताटच आले.
<laughs> खाणार कशा ते आताच जेवायला.
ए पार प्लेट ना आणले. हा मग ठीक. ओके बाय, रिलॅक्स बॉईज.
काय काय माहित नाही काय नाही, फक्त
इथेच करून
आम्ही ऍक्च्युली आता रात्रभर खेळून खेळून दमलोय.
शहाणपणा करतो.
आम्ही फायनल्स पण जिंकलोय.
हा परत बोल, परत बोल.
हा मग
स्कोर कार्ड मला येत होता माहिती आहे का स्नॅपवरती?
हा किती येतो अरे माहित आहे का?
सगळे हरले माहिती आहे मला.
एक जिंकलो नाही मॅच एक.
अरे संकेत भाईने किती स्कोर दिला आमच्या?
किती?
अरे किती मारला असेल सांग?
30?
रेकॉर्ड 90 मारलाय आम्हाला 4 ओव्हर मध्ये.
हा 4 ओव्हर मध्ये बरोबर. कोण बोलला मला?
2 ओव्हर मध्ये तर किती स्कोर झालेला?
पार्थ बोललेला.
40.
4 ओव्हर मध्ये 90.
अरे मी पण होतील एवढे, मला बॉल नव्हती तरी पण.
अरे पण मी काय बोलतो, जे येत नाही त्यांनी बोलू नये.
हा बरोबर आहे, हे पण आहे, जे येत नाही ते
राणे आहे का इथे? राणेला
त्यांना देऊया केळ.
केळ.
राणे राणे आहे का इथे?
नाही राणे नाही इथे.
तू पण आहेस त्या ह्याच्यात
मग माझा ऑफिस होता ना म्हणून
पण आहे मग ऑफिस आला म्हणून काय पटेल
म्हणून काय आलास तास
आलो असतो.
झाला.
आलास तास आलास तास.
इथं कसं आलो, इथं कसं आलो ऑफिस, डायरेक्ट ऑफिस वरून इथे कसं आलो ऑफिस वरून डायरेक्ट.
शुभम बोला व्हिडिओ म्हणतात का
चेंज करून दे.
का लाजतोय का मर? अरे बाबा
हा मर काय मर
मर्दाचे निशाणे अंघोळ करून झाल्याच्या नंतर आता आम्ही आयला पिके लगेच
ठेव
चांगला माझा
मोठा आला.
डायरेक्ट पोच द्यायला लागला भाई.
काय बोलतो माहितीये, माझा फोटो चांगला आला पाहिजे म्हणून मी व्लॉग चालू असताना मी काय बोलत नाही.
काय हा बरोबर आहे, चालेल चालेल. तेजाबाईची मेहनत. मॅगी कौशल जरा व्हिडिओ शूट कर, यांची पूर्ण आली पाहिजे.
ठेवून तर बघ.
हा बघ,
2 मिनिटं
चालतंय.
आगे पुढे घे ना, घे.
आपण आहे कुठे आता?
आपण आहो आता खोपोलीमध्ये.
तेजा बोलतोय
एक
तिकडे आपले कॅमेरामॅन काय करतायत जरा तिकडे.
कॅमेरामॅन
ब्लॉगर, सॉरी कॅमेरामॅन नाही.
हा लाकडं आणा ना तोपर्यंत.
चले साहिल.
हा नाव काय
कधी ब्लॉग कधी पोस्ट करणार आहे बा?
हे आता समजून जा पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी
हे ब्लॉग काय अपडेट नाही होत का? फटाफट अपडेट जात नाही का लगेच?
काय कसले अपडेट?
एक आठवड्याने जातोय ना ब्लॉग.
अरे एडिट तू करतोस ना, आम्हाला काय सांगतोस?
अरे मी नाव विचारलं चॅनलचं, बोलतो माहित नाही, सबस्क्राईबच नाही करत.
अरे तेच तर सांगायचंच नसतं ते, हिडन आहे ते.
एकदम भाई एवढं हिडा नाही की लोकांना माहितच नाही.
हा हा हे पण सर्च केलं तरी येत नाही.
मी सर्च केलं तरी येत नाही.
मला पूर्ण टाकायला लागतं शुभू लाईव्ह इर्शाळगड.
मला हिस्ट्री चेक, मला हिस्ट्री चेक करायला लागते.
आहे का गरम आहे का?
हा मला पण रे, अजून नवीन नवीन आहे ना.
होतंय गरम, एक दोन तासात होईल.
1-2 तासात होईल. मॅगी बनवायला बसलेत आमच्या इथले पोरं.
वाजत किती? 9:30.
पेपर टाक ना
अरे तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो, तुम्ही व्हिडिओ तर बघितलाच असेल पण तरी सुद्धा व्ह्यू दाखवणं हे आहे काय.
बरोबर, अनिवार्य आहे.
हा हे बघा असं आहे.
इथे, पेपर टाक पिके.
या पिकेला कुठे बघताय? काळा थोबाडला कधीच नसतं बघायचं.
जरा ना आपल्या दोघांचे चेहरे दाखव, मग त्यांना कळेल कोण काळा आणि कोण गोरा.
आलं अरे म्हणजे तसा काळा थोबाड नाही रे बोलत आहे मी.
अरे तोंड काळं करणं हे फ्रेज आहे, समजलं?
हे रे टाक ना ते वरती.
जे जे की तुला सुटेबल आहे.
तुला हर्ट झालं ते कळालं मला.
बस झाले तिथे
काय झालं?
लाकडांवर.
पीके मी तसं नाही बोलत आहे. चांगल्या सुंदर गोष्टीच्या मध्ये एक काळा टिक्का असतो ना, तो बरोबर नाही दिसत ना, ते माझा अर्थ होतं.
हे ओली आहे
म्हणजे एवढं सुंदर नेचर आहे आणि त्यामध्ये तू आलायस, बरं नाही दिसत ना, हे बोलतोय.
पेट्रोल ओलच आहे.
अर्धी कार्टी काय करतायत? पाटी आणतायत. पाटी म्हणजे काट्या विटा
कट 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 वाजले पाहिजेत.
काय ना
लाकडा आणतायत.
ही टोप कोणी आणलाय रे? हा ते तू आणलाय कौशल, तू आणलाय?
नाही रे, पार्थ नाही आणलं.
हा पार्थने आणलाय. पार्थ शिव्या खाणार आहे.
का
काळा होणार आहे सगळं.
अरे काळं होणार आहे म्हणून मी आणलं नाही, माहितीये का?
काळा होणार आहे? अरे माती लावून ठेवला,
माती लावले.
लावायला पाहिजे होती बोलतो.
माती लावून ठेवला पाहिजे.
ए का बाबा
कुठे माती आहे?
ती बॉईल होते आधी मॅगी, मग तिला माती बिती लाव.
अशा प्रकारे माझ्या मते पार्थ शिव्या खाणार आहे. का खाणार आहे ते सांगतो तुम्हाला. हो, थांब थांब, सिनेमॅटिक घेतो त्याच्या तुझा.
हे भावा फोन चांगला आहे सॅमसंगचा, पण एवढा पण नाही. आई झोली कसं का आगीच्या जवळ घेतला बघ ना. आई झोली कौशल त्या पोपटाल, कौशल त्या पोपटांसारखं होणार आहे बघ, गळणार आहे बघ तुझा.
<laughs> बघ असं असं टाकतो.
हा रे
थांब थांब, धुरला नाही आलाय. थांब, धुरला दूर आलाय, दूर नाही आलाय, दूर नाही आलाय.
साले आता जेल गेला, संपला.
तेजा
ए फाटी आण.
तुम्ही 5-10 मिनिटांनी बघा आमची मॅगी होते का नाही, की करपलेली मॅगी होते.
पाणी संपलाय भाई, पाणी बॉईल झाला.
नवीन खुश खबर, हमारे पानी में गिर गया है एक, दिसते का रे स्पाइडर.
स्पायडर.
इस
स्पायडरमॅन
बोल ना भाई गाना. पिके लय भारी फोटो येतोय रे असा. थांब थांब, क्लिक करतो थांब. एवढ्या शाना मध्ये.
ए मसाले, ए मॅगी फोड ना, सगळे मसाले काढ बाहेर त्यातले.
गेला, फोन गेला.
अरे पिके हसतोय काय भावा? स्पायडर दिसायला नको म्हणून त्यांनी मसाला टाकला नाही.
स्पायडर जास्त पडले रे.
हा तेच पोटात जाणार रे.
ए ती पण मॅगी टाक.
मग एकच राहिले, ती पण फाट ना थोडं तुझ्या.
दोन राहिले.
हे ते ठेवू, रात मी येईन घरी नंतर लागायला. असेल ना ते एकाच माणसाच्या हाताची खायची पुन्हा.
सगळं कचरा टाक.
जाऊन टाका.
ते तर कौशलला माहिती असेल. कौशल कशी
ते पण ठेवतो एका साईडने.
कशी तू तेजाच्या हातची खाऊन बघ एकदा.
अंड्याची पोळी.
हे बघ.
अरे गॅस आहे का?
अरे
अजून गॅस आहे का?
अरे चार गॅस आहेत, तू टेन्शन कशाला घेतो आपण?
तू टेन्शन नको घेऊ बा.
हवरे हवरे ग्रीन पार्कच्या मावशी बघा कशा बसलेल्या आहेत.
पाच तुला मॅगी देईन मी पाच.
मावशी कशा आमच्या मॅगी बनवत आहेत. अगं बाई, अगं बाई, तुला त्या टोपात भरते ना तोवाड घेऊन त्या. अगं बाई
जराशी पण हल्ली ना कोणाच्याच पोटात जाणार नाही ती. लाकडं आणली होईल ना?
तेव्हा पाय खालीच आहे तुझ्या, वल्ला आहे तो,
हे पाय संपली.
धूर निघल.
नको टाकू, नको टाकू.
तोड शुभ्या, तोड.
सुकलेला आहे.
अरे तो वल्लय.
काय थांब ना जरा, याला तू पण नाही.
अरे भेंचो, हे नुसते फोटो काढतात.
कुठे घे तुषार? काही झोली तो बघ.
ब्लॉग बनवत होतो. कुठे?
अरे ए
पडशील मारासारखा.
तू कुठे पडला?
घसरला.
अरे पण चमचे किती आहेत?
चार.
कोणीच नाही आणलं.
माझे दोन्ही आणलाय.
माझ्याकडे एक आहे माझा.
माझ्याकडे पण एक आहे.
एवढा तर माझा आहे.
माझ्याकडे पण एक आहे.
हा माझा आहे.
हे तुला पाहिजे?
अरे माझ्याकडे पण एक आहे.
माझ्याकडे दोन आहेत.
माझ्याकडे तर एक आहे.
मेरे पास भी एक है.
हा, बाकी त्यांनी बघून घे त्यांचं त्यांचं. काट्याने खावा नाही तर कशाने पण खावा.
मला वाटलं प्लेट पण नाही आणली, असंच खायला बसणार होतो.
अशी घ्या आणि खावा.
हा, हाताने खावा गपचूप आणि कचरा एका पिशवीत भरून रिटर्न घेऊन जावा.
पाणी कमी आहे थोडं.
आला भाई, बॉईल आला भाई. टाक अंडी बिंडी टाक, अंडी बिंडी टाक.
वा.
कौशल, अंडी.
काय पाहिजे?
कौशल,
बुर्जी पण नाही खाल्ली ना खाल्ली.
ए पिके यायला, पिके बॅगेत का आहे का नाही?
लॅपटॉप आहे
लॅपटॉप घेऊन फिरतो.
तिकडे तरी आधी.
ऑफिसवरनं डायरेक्ट तुम्ही उचलला मला.
अरे मग लॅपटॉप
तिकडे बघा रे, तिकडे बघा.
स्विमिंग मध्ये लॅपटॉप माझा आहे रे.
काय रे भाई?
काय झालं? म्हणजे त्या घोड्याचा फोटो काढणे कमी होईना.
तेजा बाईचाच घेतो.
तेजा सेक्सी तर दिसतोय. तेजा पण आली परत.
हा.
तेजा ट्राय चालू केला.
नाही.
भाई बॉय भाई, पाणी टाक. नको नको.
होते थोडा बघूया. कढई छोटी पडली 10 मॅगी अनुसार. किती बॉटल आणले?
अरे बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
पार्थ, मला एक डाऊट आहे त्या कढईबद्दल.
चिकन बनवूया. माणिकगड, माणिकगड.
शिव्या नाही पडणार का?
गडावर बनवल्या शिवाय घालताल ना.
काळी पडले ते.
गाडी पडलेलीच होती रे आधी.
अरे येडे आहे बा, इथं आत्ताच पडली काय येडे आहे.
तुला धुवायची,
नाही नाही, सॉरी
हो.
तुला धुवायची.
नाही, मला तर
सॉरी सॉरी.
शट अप.
पाहिजे ना.
त्याचा तो बघेल ना.
हा, बरोबर आहे. ए हल.
तुम्ही मॅगी खावा ना.
बघून घे तो आधीच.
ए नेक्स्ट टाइम फार तू आणू नका भांडी बिंडी, पिके आणली.
ठीक आहे, आणणार.
बोल ना.
क्लिप दे ना. हा बघ.
हा हा, दाखव फोटो पहिले.
अरे ते हे तर करा, चूल तरी हे करा अजून.
फोटोशूट झालेला आहे.
अरे कमी केलं रे.
ह्या माणसा फक्त फोटोशूट साठी आलेला.
अरे एक वर्ष ठेवलं रे आता. मला वाटलं 5 वर होतं ते.
फोटोशूट काढून झालाय. काय एक थडकला झालाय फोटो.
ए आता मेमरी कार्ड देऊन जा मला.
चमच्याने जर असं पाणी असं
काय मेमरी कार्ड घेऊन जाऊन करणारे? फोटो आले सगळे.
मला कोण घेतला नाही. नाही नाही, अंडी करायला
काय दाखव.
सॅमसंगची मार्केटिंग केली रे मी या फोटोमध्ये.
सॅमसंग सॅमसंग आहे बाबा. हे पाणी टाक थोडंसं.
बरोबर नाही काढले रे, मला वाटलं थोडंसं हे काढशील.
ते डवलू
हा डवलू दे.
बार.
इथे डिलीट नाही मारले ना तू काढलेले ते ब्लरवाले?
त्या बॅगेतच आहे.
ते वाले वाटत मला.
या डुंबू.
पुढच्या पुढच्या कप्प्यात.
इथे काढ, इथे खालून वर काढ.
ते दोघं इथे पोहत आहेत बघ.
कोण?
करायला आलाय एवढ्यात आम्ही घरी जाऊन म्हणजे झोपलो असतो.
हा ना, तेच तर.
उगाच तुझ्यासाठी थांबलो आम्ही.
5 वाजता निघून आम्ही इथं आंघोळ बिंघोळ करून घरी पोचलो असतो आता.
आंघोळ
पीके
थांब थांब, फ्रेम आली.
आंघोळ बिंगुळ.
घरी पण आंघोळी करून झाले असते
अरे
swimming पण नाही केली
आमचे.
उडायला लागला, उडायला लागला, थांब.
त्यांनी.
ए, अरे जायला ते तुषार हातातलं.
चढू दे ना.
वडवड बोले बम बम.
ये बाय ये.
काय ठेव.
कौशल
भावात माहिती आहे तुला नाही खायचंय.
गेलो रे.
कोण ना खाणार?
हमारे पेट पे क्यों लात मार रहा हूँ?
ए ओम ओम बाबाच्या नावाची काढ.
हा, काढली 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 काढली. ए भाई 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 थांब.
टाकून दे आणि त्यांना मेन्शन कर.
काय
टॅगच कर डायरेक्ट.
ये फोटो दाखव.
अरे किती वेळा फोटो बघतो रे.
एक पिझ्झा आहे बे, धुराने नाही घेऊन टाक.
या साईडला बस ना.
100 रुपये पाठवतो.
काय टाक.
मला पाठव, मला पाठव.
<laughs> यायला पीके 26 जानेवारीचे फोटो काल आले.
टाइम नाही भेटला रे बाबा, बोलतो ना, मला टाइम भेटला नाही रे.
हा.
हा लवड्या मोठा तू अमेरिकेला.
हा ना, 3 महिन्यामध्ये एकदा पण टाइम नाही भेटला.
3 महिने.
नाही भेटला,
हा.
संडे.
नाही भेटला.
हा.
दीप्या बघायला बरोबर टाइम भेटला असेल.
हा.
हा?
थोडा मायको शोधो.
पाणी टाकायला लागेल.
चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा.
ए आई, भावा चटक द्यायला लागलाय.
प्रथमला दे ना तिकडे. ए
हे बघा.
चालू करा रे.
तुषार घे ना, ए तुषार घे घे.
तेजाबाईच्या हातची मॅगी बनवलेली. आता कशी लागते काय माहित नाही,
200 रुपये प्लेट मॅगी.
ए चल, टाइमपास नको करू, चल दे तिकडे.
पण आपण
पनवेलकर
ए छोटू, वाट तिकडे चल.
खाऊन बघूया. हे बघा, एक नंबर झाले.
मॅगीवाला.
सगळ्यांना दाखव.
पनवेलकर मॅगीवाला.
वाढ ना त्यांना, दे ना.
ठीक आहे, काय आहे, धर ना, खा ना.
हे घे रे. हाताने खायचं.
आडवीच का. ट्रिप इथे संपलेली आहे. ह्या ट्रिपमध्ये जेवढी मजा केलेली आहे तेवढे सगळं आम्ही तुम्हाला. हा, डोकं पण दुखत असेल तुझं, ठीक आहे.
डोक्याची पूर्ण वाट लावले भाई.
का रे? हा, धर धर.
घरी जा ना घरी.
आणि आपण जेव्हा बिल्डिंगमध्ये जाऊ, आता तर काय हे दिसणार नाही.
तू घे ना, मार ना तू.
बिल्डिंगमध्ये जाऊ तेव्हा आपण ह्यांना सगळ्यांना एक्सपिरियन्स विचारू ह्या सगळ्यांचा. तर आई शपथ.
तू पण ये, चांगलं वाटेल.
हा,
भाऊ भाऊ भाऊ.
ह्याला पण विचारू, यांना सुद्धा विचारू आणि पीके ए ए अनोळखी व्यक्ती यांना सुद्धा विचारू.
बोला ना बाबा. बघ ना,
कुणाला बोलला रे?
दुसरं आमचं चाललंय इकडे बोलणं त्याचं. चल मागे.
चल तिकडे.
तुला शिवाय देईन का भावा मी? हा, तुला शिवाय देईन का मी सांग.
हा, जिथं भेटेल त्याला अनफॉलो करून टाका. फॉलो.
मार मार. आताच गेला तो.
पटला.
फुगा फुटला.
डायरेक्ट छातीवर मार. बचाव, लागलं रे भाऊ.
अरे पीके, इथे आहे ना.